तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
चार जून नंतरच सोलापूरजिल्ह्यातील राजकीय नेत्यांचे भवितव्य उलगडणार. पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ व सांगोला तालुक्यातील नेत्यांनी काय केले व लोकसभा निवडणुकीतील आकडेवारीच करणार सर्व स्पष्ट. आगामी विधानसभा निवडणुकीत या नेत्यांच्या मागे राहणार का सर्वसामान्य जनता, असा प्रश्न. विश्वासार्हता गमावलेले नेत्यांचे राजकीय अस्तित्व पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात येणार संपुष्टात. सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघासाठी व देशाचा निकाल ठरवण्यासाठी या दोन्ही मतदारसंघातील जनतेने दिनांक सात मे रोजी मतदानाचा पवित्र हक्क बजावला. त्यानंतर गेले जवळजवळ वीस ते पंचवीस दिवसांपासून माढा व सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये अनेक वृत्तवाहिन्यांनी व राजकीय विश्लेषकांनी अनेक तर्कवितर्क लावले असून यामध्ये संपूर्ण देशामध्ये चर्चेत राहिलेला माढा लोकसभा मतदारसंघ हा पुन्हा एकदा फ्रंट लेव्हलला आला असून यामधून विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर व धैर्यशील मोहिते पाटील यांचे राजकीय भवितव्य दिनांक चार जूनला उलगडणार आहे. या मतदारसंघात सर्वात महत्त्वपूर्ण असा पंढरपूर तालुक्यातील सत्तावन्न गावातील सर्वसमावेशक मतदार हा कोणाच्या पारड्यात किती मतदान टाकलेलं आहे हे येत्या चार जून रोजी समजणार आहे. यामध्ये पंढरपूरचे प्रशांत परिचारक, कल्याण काळे, भगीरथ भालके, गणेश पाटील, विठ्ठलचे चेअरमन अभिजित आबा पाटील, आमदार शहाजी बापू पाटील, आमदार बबनदादा शिंदे, आमदार समाधान आवताडे यांनी किती प्रयत्न करूनही मतदारांनी काय कौल दिलाय हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. महायुती व महाविकास आघाडीच्या माध्यमातून जरी यांनी खासदारकीसाठी काम केलं असलं तरी स्थानिक पातळीवरती यांच्या सर्व कार्यकर्त्यांनी पंढरपूर तालुक्यातील सत्तावन्न गावात व सोलापूर लोकसभा मतदारसंघाला जोडलेल्या चोवीस गावांमध्ये कुणीही मनापासून काम न केल्याची मोठी चर्चा या संपूर्ण गावातील प्रत्येक नागरिकांकडून ऐकण्यास मिळत आहे. आपापले साखर कारखाने व स्वतःच्या बँका व तत्सम उद्योग व्यापारी धोरणं यामुळे भाजपाशी सलगी केलेले अनेक नेते मंडळीच्या कार्यकर्त्यांनी मात्र सपशेल आपापल्या गावांमध्ये भाजपा विरोधी काम केल्याचे व काँग्रेसच्या हाताचा पंजा व पवार साहेबांच्या तुतारीचे काम केल्याचे स्थानिक पदाधिकारी व नेते मंडळीकडून कानोसा घेतला असल्याचं समजत आहे. काहींनी तर उघड उघडच महाविकास आघाडीचा प्रचार केला असून या माध्यमातून शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे व शरदचंद्रजी पवार साहेब यांचा महात महाराष्ट्रात व देशात बळकट करण्यासाठी आपण काम केल्याचे काही जाणकार नेते मंडळींनी यावेळी आमच्या प्रतिक्रिया बोलताना व्यक्त केल्या आहेत.
खऱ्या अर्थाने ही निवडणूक ही न भूतो न भविष्यती अशी झाल्यामुळे माढा मतदारसंघातील सांगोला, माढा, करमाळा, माळशिरस, मानखटाव, फलटण तालुक्यातील मातब्बर आमदार व नेते मंडळींनी किती मनापासून काम केलंय हे मतदानाच्या पेट्या उघडल्यानंतरच समजून येणार आहे. याचबरोबर सोलापूर लोकसभा मतदारसंघातही जैसे थी परिस्थिती असल्यामुळे अनेक वर्ष राजकीय क्षितिजावरती व सहकारातील मोठे प्रस्थ समजले जाणारे मालक या उपरोधक नावाने परिचित असणारे मतदारसंघातील एका तालुक्याचे नेतृत्व करणारे राजन मालक पाटील यांचीही प्रतिष्ठा या निवडणुकीमुळे पुन्हा एकदा अधोरेखित होणार आहे. जर तुम्ही आम्हाला विहिरीत उड्या देऊन जीव द्या म्हणला तर आम्ही देऊ शकतो, पण त्या पक्षाला आम्ही कधीही मतदान करणार नाही अशा काही कार्यकर्त्यांच्या भावनिक घोषणांमुळे मोहोळ तालुका पुन्हा एकदा चर्चेत आला होता. विजयराज डोंगरे, खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार रमेश कदम, विद्यमान आमदार यशवंत तात्या माने, क्षीरसागर कुटुंबीय व राष्ट्रवादीचे प्रदेश प्रवक्ते उमेश पाटील यांचीही प्रतिष्ठा संपूर्ण मोहोळ तालुक्यात पणाला लागली असून आपापल्या गावांमध्ये व भागांमध्ये त्यांनी जरी आपापल्या कार्यकर्त्यांना पक्षाला मतदान करण्याचं आवाहन केलेलं असलं तरी सुद्धा सुज्ञ पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी वेळेचे व पुढील घटनेचे गांभीर्य ओळखून त्या त्या उमेदवारालाच मतदान घातल्याचं यावेळी मोहोळ तालुक्यातील जनतेमधून बोललं जात आहे. पंढरपूर, मंगळवेढा, मोहोळ, दक्षिण व उत्तर सोलापूर तालुका व अक्कलकोट या तालुक्यांमध्ये आमदार प्रणितीताई शिंदे यांनी पायाला भिंगरी लावून जवळजवळ सहाशे गावांचा केलेला प्रचार दौरा, याचबरोबर महायुतीकडून उशिरा जाहीर झालेली राम सातपुते यांची उमेदवारी, सातपुते यांना मतदारसंघात पकड निर्माण करता येण्यास लागणारा उशीर व स्थानिक व उपरा उमेदवार या वादामध्ये पुन्हा एकदा सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये हाताचा पंजा वरचढ होणार असे स्थानिक कार्यकर्त्यांकडून बोललं जात आहे. याचबरोबर या सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक विधानसभा मतदारसंघातील येथील स्थानिक नेते मंडळींनी दाखवलेली प्रचारातील अनास्था व शेतकऱ्यांमध्ये असलेली भारतीय जनता पार्टी बाबतची नाराजी यामुळे देखील होणाऱ्या चार जून रोजी कुणाचा दारुण पराभव होतो हेही पाहणं तेवढंच महत्त्वाचं आहे. संपूर्ण दीड महिना चाललेल्या निवडणुकीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जिल्ह्यात घेतलेल्या दोन सभा, देवेंद्र फडणवीस यांनी मनावर घेतलेला माढा मतदारसंघ व संपूर्ण राज्यात व देशात राबवलेला शरदचंद्रजी पवार साहेब पॅटर्न व अकलूजकर मोहिते पाटील यांनी दिलेली निंबाळकर यांना कडवी झुंज, त्यामुळे ही सुद्धा निवडणूक तोला मोलाची झाली असून यामध्ये निंबाळकर व मोहिते पाटील यांच्या राजकीय अस्तित्वासाठी ही मोठी लढाई असल्याचे त्या त्या भागातील नागरिकांकडून बोललं जात आहे. याचबरोबर दोन्हीही मतदारसंघामध्ये विद्यमान सत्ताधारी व विरोधकांकडून झालेले सर्व पदाधिकारी, नेते मंडळी, कार्यकर्ते व मतदारांना झालेले लक्ष्मी दर्शन यामुळे देखील ही निवडणूक खूपच आणि खूपच अशी राजकीयदृष्ट्या महत्त्वाची झाली आहे.
यामुळेच दिनांक चार जून ही सोलापूर व माढा लोकसभा मतदारसंघातील स्थानिक नेते मंडळींची राजकीय अस्तित्व टिकवण्याची डेडलाईन असल्याचं बोललं जात असून या निकालानंतरच राज्यात व सोलापूर व विशेषतः माढा मतदारसंघात अनेक राजकीय उलटा पालखी होणार असल्याचं या निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. कसे व कशा पद्धतीने व लक्ष्मी दर्शन घडवूनही काम केलंय हे पाहणं चार जून नंतरच महत्त्वाचं ठरणार असून अनेक मातब्बर नेते मंडळींनी जरी आपापल्या उमेदवाराला विजयाचा दावा केला असला तरी खोटे काम कोणी केलंय, ते खरे आहे का खोटे हे चार जूनला स्पष्ट होणार आहे.